नमस्कार. सायली आणि अर्जुनचं सत्य समोर आणण्यात अस्मिता आणि तन्वी म्हणजेच प्रिया यशस्वी झालेले असतात. सर्वांना सर्व सत्य समजलेलं असतं, पण ते सत्य समजून सुद्धा सर्वजण त्यांच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. कल्पनाने तर सायली आणि अर्जुनला खूपच झाप झाप झापलेलं असतं, पण शेवटी त्यांच्या प्रेमाची जाणीव मात्र कल्पनाला झालेली असते. कल्पना सायली आणि अर्जुनला बोलते, मला मान्य आहे तुम्ही ही खूप मोठी चूक केली, पण शेवटी मला कळून चुकलंय. तुम्ही कितीही काही केलं तरी सुद्धा तुमच्यामध्ये प्रेम आहे आणि तुम्ही कधीच असा विचार करणार नाही. तेव्हा अर्जुन कल्पनाला बोलतो, मम्मा तू अगदी बरोबर बोललीस. खरं तर एक कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य मलाच तुम्हाला सांगायचं होतं, पण मला भीती वाटत होती. पण खरं सांगू का मिसेस सायली आणि मी कायम एकत्र राहण्याचा विचार केलाय. मी सायलीशिवाय अजिबात राहू शकत नाही. माझ्यासाठी सायली खूपच महत्वाचे आहेत. कितीही काही झालं तरी सुद्धा मी सायलीला माझ्यापासून दूर होऊ देणार नाही. तेव्हा पूर्णाजी बोलते, अर्जुन, सायली, अरे आम्हाला सुद्धा हेच पाहिजे, आमच्यासाठी सुद्धा हेच महत्वाचं आहे. खरं सांगायचं तर तुम्ही दोघं एकत्र राहणं यातच तर आमचा आनंद आहे. तेव्हा लगेच सायली पूर्णाजीला जाऊन मिठी मारते आणि पूर्णाजीला म्हणते, पूर्णाजी खरंच मला माफ करा, माझं चुकलं. मी खरं तर तुम्हाला हे सर्व सत्य सांगायला पाहिजे होतं, पण मी मात्र तुमच्यापासून हे सर्व सत्य लपवलं. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, सायली, अर्जुन, परत असा वेडेपणा करायचा नाही. आणि खरं सांगायचं तर यामध्ये खरं तर आभार आपल्या अस्मिताचे आणि आपल्या तन्वीचेच मानायला पाहिजेत. तन्वी, तुला काय गरज होती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर शोधायची? तेव्हा लगेच प्रिया बोलते, खरं सांगायचं तर पूर्णाजी यांचं सत्य तुमच्या समोर आलं तरी सुद्धा तुम्ही यांच्याशी मुळूमुळू बोलताय. अरे असं तुम्ही कसं काय वागू शकता? अरे या अर्जुन आणि सायलीने तुम्हाला फसवलं, तुमच्या प्रेमाच्या भावनांशी खेळलं आणि तुम्ही मात्र एका झटक्यात त्यांना माफ केलं. नाही नाही, मला तुमचं हे बोलणं अजिबात पटलेलं नाही. कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सत्य मी समोर आणलं, पण तुम्ही मात्र यांना माफ करताय. तेव्हा लगेच कल्पना बोलते, काय आहे ना तन्वी, अगं आमची मुलं आहेत ती, आम्ही त्यांना नाही माफ करणार तर कोणाला करणार? आणि तसंही प्रत्येक जण म्हणतच असतं, माणूस एकदा चुकी करतं, पण त्या चुकीकडे दुर्लक्ष करून त्या माणसाला एक शेवटची संधी द्यायलाच पाहिजे आणि ती संधी द्यायचा मी प्रयत्न करते. खरं सांगायचं तर मला आज कळून चुकलंय की काही झालं तरी सुद्धा सायली आणि अर्जुन कधीच वेगळे होऊ शकत नाही, ते कायम एकत्र राहणार.
तेव्हा मात्र चांगलाच धक्का प्रियाला बसलेला असतो आणि प्रिया म्हणते, म्हणजे तुमचं हे सर्व ठरलेलं होतं तर? त्यावेळेला रविराज सर म्हणतात, मला एक गोष्ट कळत नाही तन्वी, सायली आणि अर्जुनचं सत्य तू समोर आणलंस, पण मुळात प्रत्येकाच्या पर्सनल गोष्टी असतात. तू त्यांच्या बेडरूममध्ये का गेलीस? तुला कोणी अधिकार दिला होता? मला तर तुझी ही गोष्टच आवडली नाही. तू जे काही वागलीस ते खूपच चुकीचं वागलीस. असं वागून तुला काय मिळालं? मला याचं उत्तर पाहिजे तन्वी, आणि त्यासाठी मी स्वतः तुला कधीच माफ करणार नाही. आज तू जे काही वागलीस ते खूपच चुकीचं वागलीस आणि त्यासाठी तुला शिक्षा ही मिळणारच. कितीही काही झालं तरी तुला शिक्षा मी देणारच. तेव्हा मात्र चांगलीच घाबरगुंडी तन्वीची उडालेली असते. त्यावेळेला लगेच रविराज सर तन्वीला म्हणतात, तन्वी तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, पण तू मात्र जी चुकीचं वागलेस त्याची शिक्षा तुला भोगल्याशिवाय राहणार नाही. प्रतिमा, तन्वीचा हात धर आणि तिला फरफटत या घराबाहेर काढ आणि परत कधीच तिला या घरात आणायचा विचार सुद्धा करायचा नाही प्रतिमा. आणि पूर्णा आजी, खरं सांगायचं तर पूर्णा आई, तुम्ही कधीच प्रतिमाचं ऐकून सुद्धा या तन्वीसाठी या घरचे दरवाजे उघडू नका. आणि अस्मिता, तू का असं वागतेस? अगं तुला तर या सायलीच्या बाबतीत खूपच राग आहे, समजतोय ना मला, तुझा राग कळतोय मला. कितीही काही झालं तरी तुझ्या या रागाला मी अजिबात पाठिंबा देणार नाही म्हणजे नाही. लवकरात लवकर तुझं हे सत्य मी सर्वांसमोर आणणारच आणि त्यासाठी मी प्रयत्न हे करणारच. अस्मिता, खरं सांगायचं तर स्वतःचा संसार सोडून तू इथे राहतेस. अगं एकदा तरी विचार कर तुझ्या या बावळट वृत्तीचा. तू जे काही वागतेस ते कितपत योग्य आहे? खरं तर मला तुझं हे वागणंच आवडलं नाही. तू असं कसं काय वागू शकतेस? तुला असं वागण्याचा अधिकारच कुणी दिला? आणि पूर्णाई, तरी सुद्धा तुम्ही या मुलीला या घरात ठेवताय. अहो हिला संसाराकडे जाऊ देत की स्वतःचा संसार सांभाळू देत, स्वतःच्या सासरच्या लोकांना सांभाळू देत. तुम्ही हिला घरात का ठेवताय ज्यामुळे ही घरातल्या मुलांच्या संसारात नाक खुपसायची कामं करते? तेव्हा मात्र कल्पना बोलते, रवी भाऊजी तुम्ही तर बरोबरच बोललात. खरं सांगायचं तर माझंच चुकलं. आई म्हणूनच मी स्वतः निर्णय घ्यायला पाहिजे होता, पण आता मात्र या मुलीला मी सोडणार नाही. आणि लगेच ती अस्मिताचा हात धरते आणि तिला फरफटत बाहेर काढत असते. त्यावेळेला अस्मिता बोलते, मम्मा अगं असं काय करतेस? तू असं नाही करू शकत. मला तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही मम्मा. तू असं वागून काय मिळवतेस मम्मा? प्लीज स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न कर मम्मा, नको ना. अगं तुझी मुलं चुकले त्यांना तू पाठिंबा देतेस आणि मला मात्र या घराबाहेर काढतेस. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अस्मिता खरं तर आमचंच चुकलं. खरं तर आम्ही तुला स्वतःला आधी या घरातून हकलून द्यायला पाहिजे होतं, पण आम्ही मात्र तुला या घरात ठेवलं. आता बस झाला, आता तू या घरातून चालतं पडायचं कायमचं आणि परत कधीच तुझा चेहरा दाखवायचा नाही. आणि परत जर का तुझा चेहरा दाखवण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर मात्र तुला थोपडं ना मी. आणि लगेच पूर्णाजी प्रियाला आणि तन्वीला घराबाहेर हाकलते आणि त्यांच्या तोंडावर दरवाजा बंद करते. त्यावेळेला मात्र तन्वी मोठमोठ्याने दरवाजा वाजवत असते आणि म्हणत असते, पूर्णाजी प्लीज मला माफ कर. अगं सायली आणि अर्जुन चुकले, त्यांनी तुमची मनं दुखवली, त्यांनी तुम्हाला फसवलं, तरी सुद्धा तुम्ही त्यांना माफ करताय, शेवटची संधी देताय, पण आम्हाला मात्र तुम्ही घरातून हकलवलं. का असं वागताय? त्यावेळेला अस्मिता बोलते, जाऊ देत ग, उलटाच जमाना आहे, किती काही केलं तरी सुद्धा पूर्णाजी आणि मम्माने जे करायचं होतं तेच केलं. त्या सायली आणि अर्जुनला समजून घेतलं आणि आपल्याला मात्र या घराबाहेर हाकललं. आता मात्र बस झालं, आता काही झालं तरी मी यांना माफ करणार नाही, काही झालं तरी यांना शिक्षाही झालीच पाहिजे. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सगळ्यांना बसलेला असतो, सगळेजण खूपच हादरलेले असतात. काय करावं ते कोणाला समजत नसतं, खूपच घाबरलेले असताना पूर्णाजी मोठ्याने बोलते, सायली आणि अर्जुनच्या लग्नाला लागा. मधुभाऊ आम्ही रीतसर तुमच्यासोबत मागणी मागायला येऊ आणि त्यावेळेला तुम्ही तुमच्या मुलीचा हात आमच्या मुलाच्या हातात द्यायचा, यापुढे सगळं काही विधीनेच होणार. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, हो तुम्ही या आमच्याकडे, आम्ही सगळं काही व्यवस्थितच करू. तेव्हा पूर्णाजी बोलते, मला खात्री आहे. आणि सायली बाळा तुला माफ केलंय, पण आणखीन कोणतं सत्य लपवायचं नाही हा. तेव्हा सायली बोलते, पूर्णाजी मी कोणतीच चूक करणार नाही, माझ्यासाठी अर्जुन सर आणि या घरातली माणसं म्हणजे माझा श्वास आहे, मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन आणि सायलीचं लग्न थाटामाटात होईल का, की पुन्हा एकदा प्रिया काही ना काहीतरी खोडा घालण्याचा प्रयत्न करणार? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.